चिखलदरा तालुक्यातील पाचडोंगरी येथे दूषित पाण्यामुळे उद्भवलेल्या आजारावर नियंत्रण मिळविण्यासाठी आरोग्य विभागाकडून पाचडोंगरी, कोयलानी, चुरणी आणि काटकुंभ येथे उभारण्यात आलेल्या आरोग्य छावणीचा आणि परिसराचा वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी मुसळधार पावसातही महावितरण यंत्रणा कार्यरत असल्याची माहिती अधीक्षक अभियंता दिलीप खांदे यांनी दिली आहे. मेळघाटाचा दुर्गम भाग, दऱ्याखोऱ्यातून जाणारी वीज वाहिनी मुसळधार पावसामुळे वीज पुरवठा सुरळीत ठेवणे महावितरणाची परीक्षा घेणारे असल्याने महावितरणकडून सुरळीत वीज पुरवठ्यासाठी उपकार्यकारी अभियंता ज्ञानेश्वर आंबाडकर यांच्या नियंत्रणात एका सहाय्यक अभियंतासह 8 अतिरिक्त कर्मचारी जरीदा वितरण केंद्रात तैनात करण्यात आले आहेत. निर्माण झालेल्या वीज यंत्रणेतील बिघाड शोधण्यासाठी वाहनही उपलब्ध करून देण्यात आले आहे. याशिवाय वीज पुरवठ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कार्यकारी अभियंता अचलपूर संजय शृंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली नियंत्रण कक्षाची निर्मितीही करण्यात आली आहे. परंतु महावितरणच्या जरीदा वीज वितरण केंद्रातील 48 गावे ही अतिदुर्गम भागातील असल्याने या गावांना महाराष्ट्रातून वीज पुरवठा करणे शक्य नसल्याने या गावाला 33 kV Bhaisdehi या उपकेंद्रातून 11 kV वाहिनीद्वारे जरीदा स्विचिंग स्टेशनच्या माध्यमातून परिसरातील 48 गावांना जवळपास 220 किलोमीटर दूरवर पसरलेल्या वाहिनीद्वारे वीज पुरवठा करण्यात येतो. या वाहिनींचा मार्ग हा जंगल आणि दऱ्याखोऱ्यातून असल्याने सध्याच्या मुसळधार पावसाच्या परिस्थितीमुळे अनेक ठिकाणी निर्माण होणारे बिघाड शोधणे आणि त्याची दुरुस्ती कालावधीला वेळ लागत असला तरी महावितरणकडून तत्काळ दुरुस्तीचे प्रयत्न करण्यासाठी महावितरण यंत्रणा हाय अलर्ट ठेवण्यात आली आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.